नमस्कार मित्रांनो, बैजिक राशींचा गुणाकार करून मिळालेली जी राशी असते ती त्या गुणाकाराची विस्तार राशी असते किंवा त्या गुणाकाराचा विस्तार असतो. आता अशाच पद्धतीनं आपल्याला ज्या काही राशी आहेत, बैजिक राशी आहेत, त्यांचा वर्ग विस्तार पाहायचा आहे. त्यांचा काय करायचा आहे? वर्ग विस्तार पाहायचा आहे. आणि हा वर्ग विस्तार म्हणजेच त्या बैजिक राशींच्या गुणाकाराच्या स्वरूपातील असलेलं रूप म्हणजे वर्ग विस्तार असतो. आता अनेक वेळेला या वर्ग विस्ताराची आपल्याला गरज असते आणि त्याच्या स्वरूपामध्ये, वर्ग विस्ताराच्या स्वरूपामध्ये ती बैजिक राशींची सूत्र दिलेली असतात. आणि ही जी सूत्र आहेत ही सूत्र अनेक वेळेला आपल्याला बीजगणितामध्ये उपयोगी पडतात. आणि मग पुन्हा ते सूत्र तयार करणं किंवा तो गुणाकार असेल तो करून पाहणं याच्यामध्ये प्रचंड वेळ जातो. आणि म्हणून ही बैजिक राशी काही आहेत त्यांचे वर्ग विस्तार आपल्याला दिलेले आहेत, ते एकदा जर पाठ झाले किंवा ते संकल्पना आपल्याला पूर्णपणे समजली तर आपण बिनदिक्कत व्यवस्थितरित्या आणि वेळ वाचवून काय करू शकतो, ती गणितं तशा प्रकारची गणितं सोडवू शकतो. आता आपण या ठिकाणी काय करणार आहोत, वर्ग राशी वर्ग राशी एक पाहणार आहोत. आता ही द्विपदीचा गुणाकार आहे, द्विपदीच्या बेरजेचा वर्ग म्हणजे आता एक घेऊया, एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग, ही द्विपदी आहे आणि या द्विपदीच्या वर्गाचा वर्ग विस्तार आपण पाहणार आहोत. काय काढणार आहोत, वर्ग विस्तार पाहणार आहोत. आणि तो वर्ग विस्तार एकदा मिळाला की हे द्विपदी आली की आपण त्या पद्धतीने तो वर्ग विस्तार लिहून गणित पटपट पटपट सोडवू शकतो. किंवा ही द्विपदीचा वर्ग विस्तार कसा येतो हेही आपल्याला पाहायचंय, म्हणजे त्याच्या मागचं कारण काय आहे किंवा ती संकल्पना जी आहे स्पष्टपणे आपण लक्षात घ्यायची आणि ती आपल्या लक्षात आली की आपण गोंधळणार नाही की हे असं का आलं तसं का आलं, हे आपल्याला आपल्याला करावं लागणार नाही. तर आपण पाहूया या ठिकाणी आपण एका आकृतीच्या साह्यानं ही विस्तार राशी, वर्ग विस्तार राशी पाहणार आहोत. आता या ठिकाणी मी काय करतोय, एक चौरस आखतोय. आता या ठिकाणी हा चौरस आखलेला आहे आणि या चौरसामध्ये चौरसाचं नाव देऊन देऊया आपण की P Q R S, P Q R S. आणि या चौरसाचं आपण अशा आयतामध्ये रूपांतर करणार आहोत, चार भागामध्ये रूपांतर करणार आहोत. करूया.
एक्स अधिक वाय आणि त्याचा वर्ग करायचा आहे. आता या ठिकाणी या चौरसामध्ये एक्स आणि ही वाय अशा पद्धतीने मी घेतोय, म्हणजे या चौरसाची एक बाजू एका बाजूची विभागणी केलेली आहे. हा चौरसच विभागलेला आहे चार आयतामध्ये, म्हणजे हा चौरस झालेला आहे, या ठिकाणी हा आयत झालेला आहे, हा चौरस झालेला आहे, हा आयत झालेला आहे. आता पी पासून या बिंदूपर्यंत हे जे अंतर आहे हे आहे एक्स, एक्स समजलं, आणि हे आहे ते वाय आहे, हे एक्स हे वाय. आता त्याच्यानंतर इथून इथपर्यंतचे जे अंतर आहे ते एक्स आहे, मग हे अंतर एक्स आहे, हे अंतर एक्स आहे आणि हा चौरस आहे. तर पहा हे सुद्धा अंतर एक्स असणार आहे, हे अंतर एक्स असणार आहे, हे अंतर एक्स असणार आहे, समोर समोरची बाजू. आता हे अंतर वाय आहे तर हे अंतर वाय आहे, हे अंतर एक्स आहे, हे अंतर एक्स आहे, हा चौरस तयार झालेला आहे. हे एक्स आहे म्हणजे हे हा वाय आहे, हा वाय आहे म्हणजे हा वाय आहे, हा वाय आहे, हा वाय आहे, म्हणजे या आयताच्या दोन्ही बाजू समान आहेत, म्हणजे हा चौरस तयार झाला. या आयताच्या दोन्ही बाजू समान आहेत म्हणजे लांबी रुंदी नाहीच, लांबी रुंदी सारखीच आहे, म्हणजे हा चौरस तयार झालेला आहे. हा हा या ठिकाणी सुद्धा तसंच झालेला आहे. आता पहा हा एक्स आहे, हा सुद्धा काय आहे, हा वाय आहे म्हटल्यानंतर हा एक्स असणार आहे, हा एक्स म्हणजे हा एक्स. हा हा आता अशा पद्धतीनं या चौरसाचे चार भाग या चौरसाचे चार भाग केलेले आहेत, चार आयतामध्ये रूपांतर केलेलं आहे. त्याच्यातील हा एक नंबरचा जो आहे हा एक नंबरचा जो आहे तो चौरस तयार झालेला आहे. हा दोन नंबरचा जो आहे तो आयत तयार झालेला आहे. हा तीन नंबरचा जो आहे तो आयत तयार झालेला आहे आणि हा चार नंबरचा जो आहे तो चौरस तयार झालेला आहे. अशा पद्धतीने चार आयतामध्ये याचं रूपांतर झालेलं आहे. चार आयतामध्ये या पी क्यू आर एस या चौरसाची विभागणी केलेली आहे. आता या ठिकाणी पहा, या पी क्यू आर एस च क्षेत्रफळ या संपूर्ण चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजे या पहिल्या आयताचं चौर क्षेत्रफळ अधिक दुसऱ्या आयताचं क्षेत्रफळ अधिक तिसऱ्या आयताचं क्षेत्रफळ अधिक चौथ्या आयताचं क्षेत्रफळ. आता चौरसाला सुद्धा आपण आयतामध्ये घेतो, आयत म्हणू शकतो. हा आयत चौरस हा आयत असतो, परंतु आयत हा चौरस असेलच असं नाही, हे लक्षात घ्यायचं. आता या ठिकाणी या चार आयतांची काय करूया बेरीज ही संपूर्ण चौरसाच्या क्षेत्रफळा एवढी येते का तेही पाहणार आहोत. आता संपूर्ण चौरसाचं क्षेत्रफळ पहा पाहिलं म्हणजे पी क्यू आर एस चं क्षेत्रफळ पाहायचंय. एरिया पी क्यू चौकोन, चौकोन पी क्यू आर एस. आता ह्या संपूर्ण चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर काय असणार आहे तर पहा, आयत पहिल्या पहिला आयत आयत धरतोय आपण, आयतच म्हणतोय आता या ठिकाणी. I I area चौकोन आयत एक त्याचं क्षेत्रफळ, एरिया म्हणजे क्षेत्रफळ, हा अधिक आयत दुसरा जो आहे त्याचं क्षेत्रफळ, एरिया चौकोन आयत हा दोन अधिक आयत तीन, एरिया आयत तीन अधिक उरलेला आयत, एरिया चौकोन आयत तीन सॉरी चार. म्हणजे या सर्व आयतांच्या क्षेत्रफळांची बेरीज ही काय असणार आहे, पी क्यू आर एस चे क्षेत्रफळ असणार आहे. आता बघूया हम्म पी क्यू आर एस. आता मुख्य जो चौरस आहे त्याची बाजू काय आहे, एक्स अधिक वाय, हा एक्स अधिक वाय, एक्स अधिक वाय, बाजू बाजू काय आहे एक्स अधिक वाय, म्हणजे एक्स अधिक वाय, एक्स अधिक वाय. हा आता याचं क्षेत्रफळ काढायचंय म्हणजे बाजू गुणिले बाजू, चौरस आहे, बाजू गुणिले बाजू म्हणजे एक्स अधिक वाय ही बाजू आहे, बाजू गुणिले बाजू म्हणजे बाजूचा वर्ग म्हणजे वर्ग बरोबर. आता ह्या दुसऱ्या पद्धतीने आता ह्या आयतानुसार या आयतांच्या ही याची बेरीज एवढीच आली पाहिजे. हा पाहूया, आयत पहिला जो आहे पहिला आहे तो चौरसच आहे, त्याची बाजू काय आहे एक्स आणि एक्स. मग त्याच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? एक्स सॉरी बाजू गुणिले बाजू म्हणजे बाजूचा वर्ग, बाजू आहे एक्स म्हणून एक्स चा वर्ग, एक्स चा वर्ग अधिक. आता दुसरा आयत पहा, दुसरा आयत काय आहे? या ठिकाणी या आयताची लांबी एक्स आहे, रुंदी आहे वाय, म्हणजे लांबी गुणिले रुंदी. आयताचे क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? लांबी गुणिले रुंदी, एक्स गुणिले वाय म्हणजे एक्स वाय. याचं डायरेक्ट क्षेत्रफळच काढतोय, एक्स गुणिले Y X Y X Y अधिक तिसरा जो आयत आहे त्याची लांबी आहे एक्स, रुंदी आहे वाय, म्हणजे त्यांचा गुणाकार एक्स गुणिले Y X Y X Y तिसरा आयत हा अधिक हा चौथा जो आयत आहे तो काय आहे? चौरसच आहे, म्हणजे चौरस म्हटल्यानंतर बाजू गुणिले बाजू, बाजूचा वर्ग, बाजू आहे वाय, वायचा वर्ग, वायचा वर्ग झालं सूत्र. एक आता या ठिकाणी पहा, हा एक्सचा वर्ग अधिक हे एक्स वाय आहे आणि अधिक एक्स वाय आहे, समान पद आहेत, हा चल समान आहे. या ठिकाणी एक्स एक एक्स वाय अधिक एक एक्स वाय यांची बेरीज होऊ शकते, म्हणून दोन एक्स वाय, दोन एक्स वाय अधिक राहिला वाय वर्ग, वाय वर्ग हे एक्स वर्ग आहे, हे सजातीय नाही म्हणून एक्स वर्ग अधिक दोन एक्स वाय हे सजातीय आहेत म्हणून त्यांची बेरीज केली, दोन एक्स वाय अधिक वाय वर्ग. मग या ठिकाणी बघा एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग बरोबर एक्स वर्ग अधिक दोन एक्स वाय अधिक वायचा वर्ग. आता इथपर्यंत आलोय आपण, हे सूत्र निघाले म्हणजे सॉरी विस्तार सूत्र निघाले, किंवा असंही म्हणता येईल की या सर्व आयतांचे क्षेत्रफळांची बेरीज एवढी आली. सगळे आहेत, हा आयत, हा आयत, हा आयत आणि हा आयत, यांची बेरीज किती आली? यांचं संपूर्ण क्षेत्रफळ हे एक्स चा वर्ग अधिक दोन एक्स वाय अधिक वाय वर्ग असा आलेला आहे. आता आपण पाहूया हा हा जो मेन चौरस आहे त्या चौरसाचा वर्ग करून पाहूया किंवा त्याचं क्षेत्रफळ काढूया. चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजे एक्स, याची बाजू आहे एक्स अधिक वाय, एक्स अधिक वाय म्हणजे तशाही पद्धतीने काढूया, गुणाकार करूया. आता एक्स अधिक वाय वर्ग या बैजिक राशींचा पाहू. आता बघूया हेच येते का. म्हणजे आता एक्स अधिक वाय, एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग बरोबर पहा एक्स अधिक वाय गुणिले एक्स अधिक वाय पहिल्या कंसामध्ये त्याच पदाने त्याच पदाला गुणणार, एक्स अधिक वाय आणि गुणिले दुसऱ्या कंसात एक्स अधिक वाय. आता या ठिकाणी गुणाकार करूया. ह्या पहिल्या कंसातील पहिला जो पद आहे त्या पदाने दुसऱ्या अख्ख्या कंसाला गुणूया. पहिलं पद एक्स, दुसरा गुणिले दुसरा कंस घेऊया एक्स अधिक वाय, अधिक हे चिन्ह अधिक वाय हे गुणिले दुसरा अख्खा कंस एक्स अधिक वाय कंस पूर्ण. आता करूया गुणाकार. एक्स गुणिले एक्स बरोबर एक्सचा वर्ग अधिक एक्स गुणिले Y x Y x Y, हे ह्यांचा गुणाकार झाला पूर्ण. आता हे हा गुणाकार पाहूया. हे चिन्ह देऊया अधिक, हा अधिकच द्यावं लागेल, याला गुणणार आहोत. इथं वजा चिन्ह नाही, अधिक असल्यामुळं इथं पण अधिक आहे, इथं अधिक देऊन टाकतो. अधिक वाय गुणिले एक्स किंवा एक्स गुणिले Y x Y x Y अधिक वा हे हे चिन्ह दिलेलं आहे, याचं ह्याचं अधिक आहे, याचं अधिक आहे. इथं बदल असता तर मग वजा दिला असतं. वाय गुणिले वाय, वायचा वर्ग. आता इथे पण सजातीय पद आहेत, एक्स एक्स वाय अधिक एक्स वाय, एक्सचा वर्ग अधिक एक एक एक्स वाय अधिक एक एक्स वाय बरोबर दोन एक्स वाय अधिक वायचा वर्ग. म्हणजे एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग बरोबर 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 एक्सचा वर्ग अधिक दोन एक्स वाय अधिक वायचा वर्ग. म्हणजेच पहा एक लक्षात घ्या, ही जी बैजिक राशी आहे, बैजिक राशीच्या वर्गाचं वर्ग विस्तार आपण पाहतो आहे, एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग. तर या ठिकाणी पहा, ही पहिली पद, हे पहिलं पद आणि हे दुसरं पद, आणि विस्तार सूत्र काय आलेलं आहे पहा या ठिकाणी, इथंही तेच आलेलं आहे, म्हणजे ज्या वेळेला ह्या बैजिक राशीचा गुणाकार करून आपण हे विस्तार सूत्र काढलेलं आहे त्यावेळेला काय आलेलं आहे, एक्स चा वर्ग अधिक दोन एक्स वाय अधिक वाय वर्ग. आणि या ठिकाणी काय केलं आपण, या आयतांच्या क्षेत्रफळांची बेरीज करून सुद्धा हे विस्तार सूत्र काढलं, त्यावेळेस सुद्धा काय आलेलं आहे, एक्स चा वर्ग अधिक दोन एक्स वाय अधिक वाय वर्ग. आता या ठिकाणी पहा, नीट लक्ष द्या, म्हणजे दोन पदांच्या दोन पदांच्या बेरजेचा जर वर्ग असेल, दोन पदांच्या बेरजेचा जर वर्ग असेल तर विस्तार सूत्र कसं येतंय, तर पहिल्या पदाचा वर्ग, या पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन्ही पदांच्या गुणाकाराची दुप्पट, हे दोन आलेलं आहे दुप्पट, दोन्ही पदाच्या गुणाकाराची दुप्पट दोन एक्स वाय हे आलेलं आहे, अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. अशा पद्धतीने हे वर्ग विस्तार एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग याचा वर्ग विस्तार आलेला आहे. पहिल्या पदाचा वर्ग एक्स चा वर्ग एक्स चा वर्ग अधिक दोन्ही पदाच्या गुणाकाराची दुप्पट, दुप्पट म्हणजे दोन मांडलं, दोन्ही पदाचा गुणाकार एक्स वाय एक्स गुणिले वाय एक्स वाय अधिक दुसरं जे पद आहे दुसऱ्या पदाचा वर्ग. तर ही बैजिक राशी लक्षात आली असेल तुम्हाला. दोन पदांच्या बेरजेचा वर्ग जर करायचा असेल तर काय येतो विस्तार सूत्र, पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन्ही पदांच्या गुणाकाराची दुप्पट अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. धन्यवाद. गणित समजलं असेल किंवा हे विस्तार समजला असेल तर जरूर कमेंटमध्ये लिहा. Thank you.